मेसर चंद्रशेखर दत्तात्रय शेंडे सराफ, विश्वासाची सर्वात जुनी परंपरा, येवले शहराच्या स्थापनेपासून.
प्रशस्त दालन, 916 हॉलमार्क अलंकार, नाविन्यपूर्ण व्हरायटी आणि गॅरंटीचं बिल.
ठिकाण:
विठ्ठल मंदिर रोड, पाटील वाड्याजवळ, येवला.
नमस्कार, SK9 Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. हातमाग विणकरांना दरमहा पेन्शन देण्यासाठी शासन स्तरावर प्रयत्न करणार असल्याचं आश्वासन मंत्री चंद्रकांत दादा पाटील यांनी येवल्यात दिलं आहे. दिनांक 10 फेब्रुवारी रोजी मंत्री चंद्रकांत दादा पाटील येवल्यामध्ये आयोजित एका कार्यक्रमात बोलत होते. हातमाग विणकरांच्या व्यवसायाला चालना व उभारी देण्यासाठी विणकरांना उत्सव योजनेचा लाभ वर्षातून किमान 2 ते 3 वेळेस देण्यासाठी शासन प्रयत्नशील असून वयाच्या 60 वर्षानंतर पेन्शन योजनेचा लाभ देण्याचा विचार देखील शासन स्तरावर सुरू असल्याचं प्रतिपादन मंत्री चंद्रकांत दादा पाटील यांनी केलं आहे. यापूर्वी आपल्या भाषणात बोलताना मंत्री छगन भुजबळ यांनी येवल्यातील विणकरांच्या विविध समस्याचा विचार करावा असं आवाहन मंत्री चंद्रकांत दादा पाटील यांना केलं. येवल्यातील महात्मा फुले नाट्यगृह येथे एकात्मिक व शाश्वत वस्त्रोद्योग धोरण अंतर्गत हातमाग विणकरांचा उत्सव भत्ता धनादेश वाटप सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. या सोहळ्यासाठी प्रमुख अतिथी म्हणून उच्च व तंत्रशिक्षण तथा वस्त्रोद्योग मंत्री चंद्रकांत दादा पाटील यांच्यासह अन्न व नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळ, शिक्षक आमदार किशोर दराडे, भारतीय जनता पार्टीच्या नेत्या अमृताताई पवार, मनोज दिवटे, paithani क्लस्टरचे संचालक शांतीलाल भांडगे, प्रवीण पहिलवान, दत्ता मुंगीकर, संजय विधाते, मंगेश बाकळे, किरण नागपुरे, निलेश वाखारे तसेच वस्त्रोद्योग विभागाच्या उपसचिव श्रद्धा कोचरेकर, प्रादेशिक उपायुक्त दीपक खांडेकर, वस्तुनिर्माण निरीक्षक गजानन पात्रे, तांत्रिक सहाय्यक AB Verma या अधिकाऱ्यांसह समस्त विणकर बांधव व राष्ट्रवादी काँग्रेस तथा भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. SK9 Yeola न्यूजसाठी सुदर्शन खिल्लारे, येवला.
Messrs Bankar Patil and engineer petrol pump या नामांकित पेट्रोल पंपावर पेट्रोल डिझेल भरण्यासाठी स्त्री अथवा पुरुष कर्मचारी तसेच रात्रपाळीसाठी वॉचमॅन आणि अनुभवी ड्रायव्हरची भरती सुरू आहे. संपर्कासाठी स्क्रीनवरील नंबरवर आत्ताच कॉल करा अथवा प्रत्यक्ष भेट द्या. Messrs Bankar Patil and engineer petrol pump, Yeola.